नमस्कार मित्रांनो, मुरंबाच्या येणाऱ्या पाच एप्रिलच्या भागामध्ये आपल्याला इकडे पाहायला मिळेल की इकडे माही रमाला म्हणत असते की मी आज तुला खूप छान तयार करते, तुला अशी तयार करते की अक्षय तुझ्या प्रेमातच पडला पाहिजे आणि आता अक्षय त्याच्या खऱ्या रमाला भेटणार आहे असं म्हणतच इकडे माही इकडे रमाला खूप सुंदर अशी तयार करते. आणि त्यानंतर आपण पाहतो रमा अक्षयने बोलवलेल्या ठिकाणी जात असते. तेव्हा तिकडे गेल्याच्या नंतर रमा इकडे अक्षयला आवाज देते आणि ते गार्डन असतं. गार्डनच्या ठिकाणी रमा गेल्यावर अक्षय अक्षय कुठे आहेस तू असं म्हणत असते. तर तेवढ्यात रमाचं लक्ष जातं की अक्षय आतमध्ये असतो आणि अक्षय ही इकडे गार्डनमध्ये रमाला शोधत असतो. त्यानंतर रमाचं लक्ष तिथे लावलेल्या गेटच्या कुलपावर जातं आणि रमा म्हणते ह्या गेटला तर कुलूप आहे. त्यानंतर अक्षय इकडे म्हणत असतो, रमा अगं कुठं आहेस, ये ना लवकर. तेवढ्यात आपण पाहतो की रमा इकडनं गेटवर चढून खाली उतरून अक्षयकडे येते आणि अक्षयला मात्र माहीतच नसतं की मागून रमा आली आहे. आणि लगेच इकडे रमा अक्षय अक्षय म्हणतच तिथे अक्षयला जाऊन लगेच मिठी मारते आणि दोघं एकमेकांना मिठी मारतात. लगेच अक्षय म्हणत असतो, अगं रमा तू मला भेटली आहेस पण मला इथे माझे आनंद अश्रू काही थांबण्याचं नावच घेत नाही आहेत. तेवढ्यात आपण पाहतो की इकडे रमा म्हणते, कारण तुमच्या हृदयाला माहीत आहे की तुमची खरी रमा तुम्हाला भेटली आहे. आणि ते दोघे एकमेकांच्या मिठीत असतानाच आजचा एपिसोडचा एंड इथेच होतो. तुम्हाला असेच मुरंबाचे प्रोमोज अँड व्हिडिओज पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.